नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाने मच्छीमार बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि मोठी योजना जाहीर केली आहे. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे जी आर प्रसिद्ध केला आहे. या निर्णयानुसार मच्छीमार, मत्स्यसंवर्धक आणि मत्स्यकास्तकारांना त्यांच्या व्यवसायासाठी मिळणाऱ्या खेळत्या भांडवली कर्जावर राज्य सरकार चार टक्के व्याज परतावा सवलत देणार आहे. तर या योजनेची अंमलबजावणी मत्स्य व्यवसाय क्षेत्राला कृषी समकक्ष दर्जा दिल्याच्या पार्श्वभूमीवर करण्यात येत आहे. या दर्जामुळे मत्स्य शेतकऱ्यांना कृषी दराने वीज, किसान क्रेडिट कार्ड सुविधा म्हणजे के सी सी, कृषीनुसार अल्प दराने विमा संरक्षण आणि सौर ऊर्जेबाबत शेतकऱ्यांसाठीचे लाभ अनुज्ञेय झाले आहेत. केंद्र शासनाच्या धोरणाप्रमाणे मच्छीमारांना अल्पमुदतीचे खेळते भांडवली कर्ज सात टक्के व्याज दराने उपलब्ध होते. वेळेत परतफेड केल्यास केंद्र सरकारकडून तीन टक्के व्याज परतावा मिळतो. त्यामुळे मच्छीमारांना चार टक्के दराने परतफेड करावी लागते. आता याच चार टक्के व्याजाच्या रकमेवर राज्य सरकारने दिलासा दिला आहे. महाराष्ट्र शासनाने दोन लाखांपर्यंतच्या अल्पमुदतीच्या खेळत्या भांडवली कर्जावर चार टक्के व्याज परतावा सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील शेतकऱ्यांप्रमाणेच किसान क्रेडिट कार्डधारक मत्स्य व्यावसायिकांना हा लाभ देण्याची बाब शासनाच्या विचारधारीन होती आणि आता तो निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेचा लाभ मच्छीमार, मत्स्य कास्तकार, मत्स्य उत्पादक, मत्स्य बीज संवर्धक, मत्स्य बोटुकली संवर्धन करणारे घटक आणि पोस्ट हार्वेस्टिंग मधील घटक, उदाहरणार्थ वर्गीकरण, प्रतवारी करणारे अशा सर्व के सी सी धारक मत्स्य व्यावसायिकांना मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आणि कार्यपद्धती आहेत, त्या नीट समजून घ्या. पहिली अट, लाभार्थी मच्छीमार किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सी धारक असणे अनिवार्य आहे. आणि दुसरी आणि सर्वात महत्त्वाची अट, अल्पमुदतीचे खेळते भांडवली कर्ज उचल केल्याच्या तारखेपासून एक वर्षाच्या आत संपूर्णपणे परतफेड कर परतफेड करणे अनिवार्य आहे. तर लाभार्थ्याने आपला अर्ज संबंधित बँकेकडे सादर करायचा आहे आणि त्यानंतर बँक तो अर्ज जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे सादर करेल. तर ही योजना शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून म्हणजेच चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू झाली आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास वेळेवर कर्ज परतफेड करणाऱ्या के सी सी धारक मच्छीमारांना आता रुपये दोन लाखांपर्यंतच्या कर्जावर केंद्र सरकारने तीन टक्के आणि राज्य सरकारने चार टक्के असे एकूण सात टक्के व्याज परतावा सवलत मिळणार आहे. म्हणजेच कर्जावर कोणतेही व्याज भरावे लागणार नाही. तर मित्रांनो, अधिक माहिती आणि अर्ज प्रक्रियेसाठी तुम्ही तुमच्या संबंधित राष्ट्रीयकृत खाजगी ग्रामीण बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक किंवा जिल्हा सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्याशी संपर्क साधू शकता.
तर हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या सर्व मच्छीमार बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.